18व्या लोकसभा निवडणुकीचे शेवटच्या टप्प्यातले मतदान 1 जूनला संपल्यानंतर वेगवेगळी माध्यमं आणि इतर संस्थांनी आपापल्या एक्झिट पोलचे आकडे जाहीर केले आणि याच एक्झिट पोलचा शेअर बाजारावर देखील परिणाम झाल्याचे दिसून आले होते. एक्झिट पोलचे आकडे आल्यानंतर शेअर बाजाराने मोठी उसळी घेतली होती. तर 4 जूनला निकाल लागण्याच्या आदल्या दिवशी म्हणजे सोमवारी 3 जूनला आठवड्याच्या पहिल्याच दिवशी शेअर बाजारात तेजी पाहायला मिळाली होती. गुंतवणूकदारांना त्या एका दिवसात 12 लाख कोटींचा नफा झाला होता. मात्र निकालाच्या दिवशी सत्ताधारी भाजपकडून बहुमताचा आकडा पार होईल की नाही अशी स्थिती असताना शेअर बाजाराला निकालाचे ग्रहण लागले, कारण लागणारे निकालही एकतर्फी नव्हते. तर इंडिया आघाडीला निकालात बऱ्यापैकी यश मिळत असल्याचे चित्र दिसू लागताच भांडवली बाजारात लगेच दानादान झाली, कारण एक्झिट पोलमध्ये भाजप प्रणित राष्ट्रीय लोकशाही आघाडी जास्तीत जास्त जागा पटकावतील असा अंदाज बांधण्यात येत होता. मात्र लागलेल्या निकालात भाजपला स्वबळावर सरकार स्थापन करण्याइतपतही बहुमत न मिळाल्याने शेअर मार्केटमध्ये प्रचंड मोठी पडझड झाली. त्यामुळे शेअर बाजारात गुंतवणूक करून नफा मिळवता यावा म्हणून मुद्दाम एक्झिट पोलमध्ये भाजप आणि एनडीएची आकडेवारी फुगवून दाखवण्यात आली होती अशी चर्चा आता सुरू झाली आहे. तर या चर्चेमागचं कारण म्हणजे एक्झिट पोलमधील आकडेवारीनुसार भरपूर फरक दाखवण्यात आला होता. त्यामुळे Exit Poll हे शेअर बाजारावर परिणाम करण्यासाठी होते अशी टीका देखील आता होऊ लागली आहे. खरं तर प्रत्यक्ष निकाल लागल्यावर बीएसईचा प्रमुख निर्देशांक असणाऱ्या सेन्सेक्समध्ये तब्बल 6000 अंशाहून अधिक घसरण झाली होती, जी गेले 4.5 वर्षातील सर्वात मोठी घसरण होती. त्याचबरोबरीने NSE म्हणजेच राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टी निर्देशांकही कोसळला होता. त्यामुळे तब्बल 31 लाख कोटींचा नफा लयाला गेल्याचे गुंतवणूकदारांना हताशपणे पाहावे लागले. तर यंदाच्या एक्झिट पोलमुळे नेमके कसे आणि किती नुकसान झाले आहे, तसेच या आधीच्या दोन लोकसभा निवडणुका निकालांमध्ये एक्झिट पोलचा नेमका काय परिणाम झाला होता आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे एक्झिट पोलवर किती विश्वास ठेवायचा, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊ या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अरविंद आणि तुम्ही पाहतात mahatalks. लोकसभा निवडणूक 2024च्या निकालाचे कल हाती येताच शेअर बाजारात झालेल्या घसरणीमुळे गुंतवणूकदार सुमारे 31 लाख कोटींनी कोसळले. BSE म्हणजेच मुंबई शेअर बाजारातील लिस्टेड कंपन्यांचे एकत्रित बाजार भांडवल 31,07,806.27 कोटी रुपयांनी घसरून 394.83 कोटी लाख रुपयापर्यंत खाली आले. तर निकालाच्या आदल्या दिवशी मुंबई शेअर बाजारातील लिस्टेड कंपन्यांच्या बाजार भांडवलात 13.78 लाख कोटींची भर पडली होती व 425.91 कोटीच्या शिखरावर बाजार भांडवल पोहोचले होते. आता बघू एक्झिट पोलचा शेअर बाजारावर नेमका काय परिणाम पडतो आणि मागील 10 वर्षाचा इतिहास नेमका काय राहिलेला आहे. भारतात लोकसभा निवडणुकीचा निकाल लागला की त्याचा परिणाम हा शेअर बाजारावर पडतो. जर अनपेक्षित निकाल लागला तर शेअर बाजार गडगडतो आणि अपेक्षित निकाल लागला तर शेअर बाजाराचा आलेख हा वर जातो. खरं तर एक्झिट पोलच्या निकालानंतर देखील शेअर बाजारावर सकारात्मक आणि नकारात्मक परिणाम घडतो. आता बघू 2014 साली एक्झिट पोलमुळे शेअर बाजारात नक्की काय घडलं होतं.
2014 सालच्या निवडणुकीत एक्झिट पोलमध्ये देशात सत्तांतर होईल असं सांगण्यात आलं होतं. या निवडणुकीसाठी 12 मे रोजी शेवटच्या टप्प्यातील मतदान संपले व या निवडणुकीत सर्व न्यूज चॅनल आणि संस्थांनी भाजपला 272 ते 340 जागा मिळतील असा अंदाज आपापल्या एक्झिट पोलमध्ये व्यक्त केला होता. देशात सत्तांतर होणार हे जवळपास सगळ्यांनीच गृहीत धरले होते. त्यामुळे यावेळी एक्झिट पोलच्या आकड्यांमुळे शेअर बाजारावर फारसा परिणाम झाला नाही. तर 12 मे रोजी जेव्हा शेवटच्या टप्प्यातील मतदान संपले तेव्हा सेन्सेक्स हा 23,551 अंकावर बंद झाला होता. तर 13 मे रोजी सेन्सेक्समध्ये 1.36% तेजी पाहायला मिळाली होती. तर निफ्टी देखील 7,014.25 अंकावरून 7,108.75 अंकावर पोहोचला होता. आता बघू 2019 सालच्या एक्झिट पोलमुळे काय घडलं होतं. तर 2019 सालची लोकसभा निवडणूक ही खूप रंजक झाली होती. या निवडणुकीचा शेवटचा टप्पा हा 17 मे 2019 रोजी संपला होता. त्यानंतर एक्झिट पोलचे आकडे समोर आले तेव्हा या एक्झिट पोलमध्ये भाजपला 300 ते NDA ला 350 जागा मिळतील असा अंदाज व्यक्त करण्यात आला होता. त्याचा मोठा परिणाम हा शेअर बाजारावर झाल्याचे त्यावेळी पाहायला मिळाले होते. या एक्झिट पोल नंतर शेअर बाजारात तेजी पाहायला मिळाली होती व 17 मे रोजी सेन्सेक्स हा 37,930.77 वर होता. तर 20 मे रोजी निकाल जाहीर होताच सेन्सेक्समध्ये 1421.9 अंकांसह 3.75% वाढ होऊन सेन्सेक्स हा 39,000च्या वर पोहोचला होता. तर निफ्टी देखील 421.1 अंकांच्या तेजीसह 3.69% वाढला होता. तर 20 मे रोजी निफ्टीचा निर्देशांक हा 11,828च्या वर बंद झाला होता. एकंदरीतच एक्झिट पोलचे आकडे समोर आल्यानंतर शेअर बाजारावर कसा परिणाम पडतो हे आता तुमच्या लक्षात आले असेलच. परंतु एक्झिट पोलचे आकडे हा केवळ एक अंदाज असतो. यामधून आपल्याला कोण जिंकणार याचा अंदाज येतो, पण कोणत्या पक्षाच्या किती जागा येतील हे नेमकेपणे समजू शकत नाही. म्हणजेच एक्झिट पोलमधून विजेता पक्ष कोण याचा अंदाज बांधता येतो, पण कोणत्या पक्षाला नेमक्या किती जागा मिळतील हे सांगणं कठीण असतं. आता बघू एक्झिट पोलचे अंदाज किती खरे ठरतात. एक्झिट पोलचे अंदाज किती खरे ठरतात याचं उत्तर ज्येष्ठ पत्रकार प्रणव रॉय आणि दोराब सोपारीवाला यांच्या The Verdict Decoding India's Election या पुस्तकात सापडते. या पुस्तकात त्यांनी 1980 ते 2018 दरम्यान झालेल्या 833 एक्झिट पोलचे अंदाज देण्यात आलेले आहेत. त्यात ते लिहितात की Exit Poll खरे ठरवण्याचा अंदाज हा 84% इतका आहे. त्यामुळे एक्झिट पोलच्या अंदाजावरून नफा मिळवता यावा म्हणून शेअर बाजारात गुंतवणूक करणाऱ्या भांडवलदारांचे मात्र एका दिवसात लाखो कोटींचे नुकसान होते आणि तसेच काहीसे यावेळी देखील झाल्याचे दिसून आले. कारण बहुतांश न्यूज चॅनल आणि संस्थांनी भाजप आणि NDA यावेळेस सुद्धा तिसऱ्यांदा पूर्ण बहुमत मिळेल असे आकडे जाहीर केले होते. यापैकी एका एक्झिट पोलमध्ये 361 ते 401 जागा मिळतील असा अंदाज वर्तवला होता. तर दुसऱ्या एक्झिट पोलमध्ये NDA 353 ते 383 आकडेवारीचा अंदाज सांगितला होता. तर आणखी एका संस्थेच्या एक्झिट पोलमध्ये NDA सर्वाधिक 385 ते 415 जागा मिळतील असा अंदाज सांगितला होता. त्याचप्रमाणे NDTVला दिलेल्या मुलाखतीत स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी निवडणुकीत ऐतिहासिक विजय मिळेल असा विश्वास व्यक्त करताना 4 जून नंतर शेअर बाजार नव्या शिखरावर असेल असं म्हटलं होतं. तसेच जेवढे सामान्य नागरिक शेअर बाजारात येतील तितकी अर्थव्यवस्था मोठी होत जाते, त्यामुळे प्रत्येक नागरिकाची जोखीम घेण्याची क्षमता वाढावी अशी माझी इच्छा आहे. त्यामुळे 4 जूनला ज्या दिवशी निवडणुकीचा निकाल येईल त्या आठवड्यात तुम्हाला शेअर बाजार कुठे जातो हे दिसेल व त्याचं प्रोग्रामिंग करणारे लोक थकून जातील असंही मोदी त्यावेळी म्हणाले होते. त्यामुळे गुंतवणूकदारांनी प्रचंड उत्साहात शेअर बाजारात गुंतवणूक केली. मात्र 4 जूनला जेव्हा निकालाचे कल येण्यास सुरुवात झाली त्यावेळी मात्र NDAचे आकडे बघता शेअर मार्केट जोरात आपटले. खरं तर यावरून भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे सरचिटणीस Sitaram Yechury यांनी एक्झिट पोलमध्ये भरपूर फरक दाखवण्यात आला होता असे सांगत Exit Poll हे शेअर बाजारावर परिणाम करण्यासाठी होते अशी टीका केली आहे. तसेच ज्येष्ठ पत्रकार Sagarika Ghosh यांनी सुद्धा एक्स अकाउंटवरून ट्विट करत एक्झिट पोलची आकडेवारी जाहीर करणाऱ्या दोन संस्थांवर टीका करताना असं म्हटलं आहे की तुमच्या खोट्या एक्झिट पोलमुळे जमिनीवर अनेक महिने कष्ट करणाऱ्यांवर काय परिणाम झाला आहे हे तुम्हाला माहीत आहे का, असा सवाल त्यांनी आपल्या ट्विटमधून उपस्थित केला आहे. खरं तर यंदा जेव्हा एक्झिट पोलचे आकडे जाहीर झाले त्यावेळी काँग्रेस नेते Rahul Gandhi यांनी एक्झिट पोलवर प्रश्न उपस्थित केला होता व एक्झिट पोलचे आकडे हे खोटे असून हा मोदींचा मीडिया पोल आहे, तसेच मोदी फॅन्टसी पोल असल्याचे म्हणत खोचक टीका देखील Rahul Gandhi ंनी केली होती. त्यामुळे एक्झिट पोलमुळे शेअर बाजारात गुंतवणूक करणाऱ्या भांडवलदारांचे नुकसान झाले आहे अशी जी चर्चा सुरू झाली आहे त्यावर तुम्हाला नक्की काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या mahatalks या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो आणि लाईक करा.